काय इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून अकरावी आणि बारावी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.
मुख्याधिकारी निखिल मोरे यांच्या नेतृत्वाखाली फलटण नगरपालिकेतील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी पालखी सोहळ्यापूर्वी व पालखी सोहळ्यानंतर सुद्धा केलेल्या कामाचे कौतुक आज माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासह महायुतीतील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फलटण नगरपालिकेमध्ये प्रत्यक्ष जाऊन मुख्याधिकारी निखिल मोरे यांच्यासह फलटण नगरपालिकेच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सन्मान केला. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची मिळालेली कौतुकाची थाप फलटण नगरपालिकेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांना जनतेसाठी काम करण्यासाठी प्रोत्साहन देणारे असल्याचे यावेळी नगरपालिका कर्मचाऱ्यांनी बोलताना सांगितले. अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कामाचा सन्मान झाल्यानंतर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणाले की, फलटण शहर डेव्हलपमेंटची जी जी कामे आहेत ती तुम्हाला सुरू झालेली दिसतील. तसेच खास करून नगरपालिका कर्मचाऱ्यांची माझ्याकडून काय अपेक्षा असेल त्यामध्ये आरोग्य निदान झाल्यानंतर आपण पुन्हा बसू, तुमच्या सूचना सुद्धा माझ्यासाठी महत्त्वाच्या राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
पद्धतीचे टी एस, त्या पद्धतीचे प्रमा, त्या पद्धतीचे रोज त्याच्या फॉलोअपमध्ये रोज बैठका घेतोय. लवकर फलटण शहरामधले जे आपण फलटण शहर डेव्हलपमेंटची जी कामं आहेत ती तुम्हाला चालू सर्वांना चालू झालेली दिसतील. आणि माझ्याकडनं काय अपेक्षा असतील याच्या व्यतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या माझ्याकडनं काय अपेक्षा असतील तर त्याच्यासाठी सुद्धा आपण या येणाऱ्या जेव्हा तुमचं आरोग्य निदान होईल त्यानंतर एकदा आपण परत बसूया. तुमच्या सूचना सुद्धा मौलिक आणि महत्वाच्या राहतील. म्हणून एकदा पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं टाळ्या वाजवून सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन करावं. तुम्हाला मी मनापासून तुमचा तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. आणि उद्यापासून तुमच्या आरोग्याची चिंता जोपर्यंत तुम्ही सगळ्यांचं टेस्टिंग होत नाही तोपर्यंतची सगळी चिंता माझ्यावर सोडा. टेस्टिंग झाल्यानंतर जे काय डॉक्टरांनी जे काय सूचना देतील, बीपी असो, शुगर असो, काय असो, याची प्रत्येकाने काळजी घ्या.
एवढीच मी विनंती करतो. फलटण शहर आपल्याला सर्वांना मिळून डेव्हलप करायचं आहे. डेव्हलप करताना सगळ्यांचा समान भाव आपल्यापाशी असला पाहिजे, सर्वांच्याकडे समानता असली पाहिजे, अशा पद्धतीचा एक संकल्प आपण या ठिकाणी ठेवून कचऱ्यापासून शहरामधल्या शुद्धतेपर्यंत आणि ट्रॅफिक पर्यंत या सगळ्या गोष्टीची एक एक करत घडी बसवत फलटण शहर आपल्याला पुढे घेऊन जाऊ अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो, तुमच्याकडनं अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद दादा.
शुभारंभ कुल्फी, आरंभ आनंदाचा, आरंभ आस्वादाचा. सादर आहे शुगर फ्री कुल्फी. तुम्ही कधी ऐकले आहे का? नाही ना? अहो, शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आले आहे शुगर फ्री जांभूळ कुल्फी. यामुळे आता डायबिटीज वाल्यांची आस्वाद घेण्याची चिंता मिटली आणि यासोबतच जेवण झाल्यावर पान खाणाऱ्यांची आवड लक्षात घेऊन शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आले आहे पान कुल्फी. यामुळे पान आणि कुल्फी या दोन्हीचा आस्वाद म्हणजेच पान कुल्फी. आणि सात्विक खाण्याचा आनंद घेणाऱ्यांसाठी सात्विक कुल्फी. यासोबतच आमच्याकडे मिळेल कॉफी कुल्फी, चॉकलेट कुल्फी, गुलकंद कुल्फी, मँगो कुल्फी, पिस्ता कुल्फी आणि मावा कुल्फी. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की भेट द्या शुभारंभ कुल्फी, महाराजा एक्झिक्युटिव्ह शेजारी, जिंती नाका, फलटण. जिंती नाक्यापासून पुणे रोडवर फक्त तीनशे मीटरच्या अंतरावर. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की या. अहो, यायलाच लागतंय.